नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं BSc नर्सिंगचा चौथा राऊंड जाहीर झालेला होता. या राऊंडमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे. यानंतर सुद्धा राऊंड होणार आहे, परंतु ते कुणासाठी असतील? ज्यांना या प्रक्रियेत आतापर्यंत कुठेही ॲडमिशन मिळालेलं नाही आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी तो राऊंड असणार आहे. चौथ्या राऊंडमध्ये सुद्धा हाच नियम होता की ज्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे, जिथं मिळालेलं आहे, ज्याही कॉलेजला मिळालेलं आहे, पसंत असेल किंवा नसेल, त्या ठिकाणी तुम्हाला रिपोर्टिंग करणं बंधनकारक आहे, असा या राऊंडचा नियम होता. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना BSc नर्सिंगच्या चौथ्या राऊंडमध्ये अलॉटमेंट मिळालेली होती, अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी जाऊन ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करावी. या ॲडमिशन प्रक्रियेसाठी आपल्याला ऑफिशियली 16 ऑक्टोबरपर्यंत वेळ आहे. ऑलरेडी आज 15 ऑक्टोबर आहे, उद्या शेवटचा दिवस असणार आहे. सो जे जे विद्यार्थी BSc नर्सिंगच्या चौथ्या राऊंडमध्ये पार्टिसिपेट झालेले होते, अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी आणि आपली ॲडमिशनची प्रक्रिया रितसर डॉक्युमेंट देऊन, आवश्यक ती फीज भरून उद्या 16 ऑक्टोबरपूर्वी पूर्ण करावी. महत्त्वाची अपडेट BSc नर्सिंगमध्ये चौथ्या राऊंडमध्ये भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.